की मी खूप आमदारांना भेटतो आणि ते सगळे सांगतात की हे शाळा टिकल्या पाहिजे ते असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे या शाळेला महत्व आलं पाहिजे मी एक दिवस नगरसेवकाला विचारलो तुमच्याविषयी किती जणांच्या मुलं कारपोनच्या शाळेत शिकतात एकाच नाही प्रत्येक शिक्षकाला त्याच्या मुलाला ॲडमिशन पाहिजे शिवाजी सायन्स कॉलेजमध्ये मलवार शाळेत आणि आम्हाला ज्ञान शिकवतं हे शाळा चालल्या पाहिजे ज्याच्यात क्वालिटी असेल त्याचं दुकान चालेल बिर्याणीवाला मुसलमान आहे पण सिंधू लाईन लावून आहे खाऊन नाही आले तुमची शाळा चालवायची तुमचा स्टँडर्ड तुमची क्वालिटी तुम्ही मेंटेन करा दुनिया झुकती आहे झुकानेवाला चा तुम्ही शंभर टक्के रिझल्ट करा पहा आम्ही रिझल्टही नाही करणार नाही नाही आम्ही अशा आम्हाला ते ग्रँट द्या असं कसं तुम्ही जर रिझल्ट चांगला लागला ग्रँट का द्या तुम्हाला वेतनायक का वाढवा तुमच्याही पण कार्याचा परफॉर्मन्स ऑडिट झालं पाहिजे शाळा चांगल्या असल्या पाहिजे शिक्षण चांगलं असलं पाहिजे मुलांवर चांगले संस्कार झाले पाहिजे आणि तुम्ही चांगलं काम केलं तुमचं वेतन पण वाढलं पाहिजे मी एका एक शाळेत गेलो ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युन्सीच्या याच्या नाव नाही सांगत तुम्हाला नागपूरतली शाळा तर मी गेलो तर शिक्षकांना भेटलो मध घ्या मुख्याध्यापक नाही दिसले म्हणलं का आपलं सर दिसत नाही आमचे सर इन्शुरन्सचं पण काम करतात मग म्हणलं अजून काय करतात नाही लाकडी फर्निचरचंही पण काम त्यांनी सुरू केलं मग काय आजकाल त्यांनी कॉन्ट्रॅक्ट पण घेतला बिल्डिंग शाळेत कधी येतात कधी जातात म्हणजे मुख्याध्यापक असताना सगळे कामं त्यांचे बंद शाळेत शिकवणं विद्यार्थी शिक्षक त्याशी काही संबंध नाही बाकी सगळे धंदे सुरू आहेत हे कसं चालणार जर तुमचं प्रोफेशनल इथिक्स असेल तर तुम्ही ठरवलं पाहिजे की माझा विद्यार्थी असा असा मी तयार करेन आणि मग त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत